मुख्यमंत्र्यांची बनावट सही शिक्का वापरल्याची बाब गंभीर, कोणालाही पाठीशी घालणार नाही, उपमुख्यमंत्री ajitpawar. मुख्यमंत्री eknathshinde यांची बनावट सही आणि बनावट शिक्का असलेली काही निवेदने समोर आलेली असून राज्य शासनाने या प्रकरणाची गंभीरतेने दखल घेतली आहे. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून याचा तपास सुरू आहे. या प्रकरणात कोणालाही पाठीशी घातले जाणार नाही, दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी विधानसभेत दिली आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar पुढे म्हणाले की मुख्यमंत्री eknathshinde यांची बनावट सही आणि बनावट शिक्का असलेली काही निवेदने सचिवालयात कार्यवाहीसाठी आल्याचे मुख्यमंत्री सचिवालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांना आढळून आले आहे. ही बाब गंभीर असून तेवढ्याच गंभीरपणे राज्य सरकारने त्याची दखल घेतलेली आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात प्रथम माहिती अहवाल FIR दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणामागे कोण आहे याचा तपास सुरू आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल. या प्रकरणी कोणालाही पाठीशी घातले जाणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
आपण विरोधी पक्ष नेता आहे, मी पण त्या पदावर तिथं काम केलंय. शेवटी ही बाब गंभीरच आहे. कुणी राज्याचा मुख्यमंत्री असलं तरी त्याची ताबडतोब नोंद सरकारने घेतली, त्याच्यावर हे FIR दर्ज केलेली आहे, त्याची सगळी चौकशी करून कोण ह्याचा मास्टर माइंड आहे, का ह्यांनी असं केलं, ते सगळं पूर्णपणे चित्र पुढे येईल आणि ते चित्र पुढे आल्यानंतर आम्ही सभागृहाला पण माहिती देऊ की ह्याच्यामध्ये असं असं झालंय. कुणालाही याच्यामध्ये पाठीशी घालण्याचा अजिबात सरकारचा विचार नाही. ही बाब गंभीरच आहे आणि तेवढ्याच गंभीरतेने सरकारने ती घेतलेली आहे आणि त्याबद्दलची पुढची कारवाई सरकारने चालू केलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.